नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज सोपे प्रयोग, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आजच्या या भागामध्ये आज आपण एक आगळं वेगळं प्रयोग पाहणार आहोत. प्रयोगाचं नाव आहे जहाज खेचणारं पेन. आता साध्या पेनीनं सुद्धा जहाज कशी खेचली जातं ते आज आपण या प्रयोगातून पाहणार आहोत. आणि या प्रयोगाचं वैज्ञानिक नाव आहे स्थितिक विद्युत बल. काय नाव आहे? स्थितिक विद्युत बल. आता हा प्रयोग कसा करायचा ते आपण आता पाहूया. यासाठी लागणारं साहित्य, एक मोठी प्लेट, पाणी, कंगवा, दोन या ठिकाणी मी पेना घेतलं, पेन घेतले, त्यानंतर ही कैची, हे फुगा आणि हे कागदापासून काय तयार केलं तर जहाज. काय तयार केलं तर जहाज, ते आपण आधीच तयार करून घेतलं. तर या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. आता हे आता आपण यावर कृती करूया. सुरुवातीला प्लेट घेतलं, त्या प्लेटमध्ये आपण पाणी टाकून घेऊ. ओके, या ठिकाणी आपण पाणी टाकून घेतलं. आता या पाण्यामध्ये पाण्यामध्ये जे आपण आधी तयार करून केलेले जहाज आहे ते जहाज आपण टाकून घेऊ. या ठिकाणी पहा, मी जहाज पाण्यात टाकून घेतो. पाच ते सहा, सात, आठ आपल्या हिशोबाने या ठिकाणी जहाज तयार करायचे. ओके, या ठिकाणी हे जहाज तयार झाले, आपण पाण्यात टाकले. आता मी ही एक पेन घेतो आणि या जहाजाजवळ फिरवतो. या ठिकाणी पहा, हे जे जहाज आहेत ते जहाज यांच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. ओके, मग आता मी हे जी पेन आहे ही पेन माझ्या केसामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं घासतो. दीपक इकडे बरं, हे फुगा फुक या ठिकाणी मी घासतो घासतो आणि घासून या जहाजाजवळ या ठिकाणी हा पेन घेऊन जातो. पहा या ठिकाणी हे जहाज पहा कशी पळाली, हे पहा या ठिकाणी हे जहाज कशी पळत आहे, जहाज कशी या ठिकाणी पहा समोर समोर ही येत आहे. हे पहा या ठिकाणी पहा, हे कशामुळे होते या ठिकाणी हे पहा, ही ही जहाज या ठिकाणी ओढली जाते. ही जहाज या ठिकाणी पहा इकडं जवळ आणलं जातं या ठिकाणी पहा. ओके, आता हीच कृती आपण या ठिकाणी हा जो फुगा आहे या फुग्यावर घासून करूया आपण. पकडायला याला ठिकाणी चांगल्या पद्धतीनं घासून घ्यायचं. या ठिकाणी आपल्याला पॉलिस्टरचं कापड देखील घेता येतं, लक्षात घ्या. या ठिकाणी पहा, हे हे जे जहाज आहे ही जहाज या पेनीकडे कशी खेचली जाते या ठिकाणी हे आपल्याला प्रयोगातून पाहता येईल. हे पहा या ठिकाणी, हे पहा, एक असे या पेनीकडे हे ओढले जातात. हेच या प्रयोगातून आपल्याला सांगायचं आहे. तर हे कशामुळं घडलं त्या त्या ठिकाणी आपण कंगवा देखील घेऊ शकतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू वापरून या ठिकाणी हा प्रयोग आपल्याला करता येईल. यावरून हे सिद्ध होतं की प्लास्टिकचा कंगवा असेल, पेन असेल किंवा फुगा असेल, या साहित्याचा वापर करून या ठिकाणी घर्षण निर्माण झाल्याच्या नंतर या ठिकाणी हे जे जहाज आहे हे जहाज आपल्या पेनीकडं कंगव्याकडं ओढले जातात. यावरून हा हे सिद्ध होतं की या पदार्थामध्ये स्थितिक विद्युत बल हे असतं. या घर्षणामुळं या ठिकाणी हे ओढले जातात. धन्यवाद.